पुण्याच्या शिरूरमध्ये रात्रभर ग्रामस्थांचा रास्ता रोको हा सुरूच आहे. बिबट्याच्या हल्ल्यात चिमुकल्याचा मृत्यू झाल्यानं ग्रामस्थ आक्रमक झालेत. काही तासांसाठी हे आंदोलन स्थगित करण्यात आले. चर्चेनंतर पुढचा निर्णय हा घेतला जाणार आहे. कालपासून या सर्व ग्रामस्थांचा रास्ता रोको हा सुरूच आहे. मात्र आता पुढचा निर्णय घेण्यासाठी हे आंदोलन तात्पुरतं स्थगित करण्यात आलेलं आहे. बिबट्याच्या हल्ल्यामध्ये तेरा वर्षीय चिमुकल्याचा मृत्यू झाल्याच्या नंतर हे सर्व गावकरी आक्रमक झालेले आहे आणि संतप्त ग्रामस्थांकडून रास्ता रोको केला जातोय. काल सकाळपासून आंदोलन सुरू आहे, मात्र तात्पुरतं हे स्थगित केलेलं आहे. पुढचा निर्णय घेतल्यानंतर, पुढच्या चर्चेनंतर याबाबतचा ग्रामस्थांकडून पुढील निर्णय घेतला जाईल.
रात्रीचे एक वाजलेत आणि एक वाजता या मंचरच्या जे Pune नाशिक महामार्ग आहे या ठिकाणी जर आपण पाहिलं तर जे आंदोलक आहेत ते आंदोलक आजही आंदोलन करताना पाहायला मिळतात आहे. सुमारे चोवीस तासांपेक्षा अधिकचा कालावधी खरं तर या संपूर्ण घटनेला उलटून गेलाय आणि त्यानंतरही हे आंदोलक आंदोलन करताना पाहायला मिळतात आहे. माझ्या या संपूर्ण बाजूला जर पाहिलं तर हे संपूर्ण जे आंदोलक आहेत ते या ठिकाणी पाहायला मिळतात आहे. अ, सकाळपासून या नागरिकांची मागणी होती की जिल्ह्याचे अ, जिल्हाधिकारी खरं तर या आंदोलनाला भेट द्यायला यावी, मात्र जिल्हाधिकाऱ्यांनी अजूनही भेट दिलेली नाहीये. मात्र या ठिकाणी जे एस पी एस संदीप गिल हे भेट देण्यासाठी आलेले आहेत. एक वाजलेत, एक वाजता आंदोलनस्थळी भेट देण्यासाठी आलेले आहेत. माय माऊल्या खरं तर या रस्त्यावरती या ठिकाणी जमल्याचं पाहायला मिळतंय. याच ठिकाणी ठाण मांडून ते दुपारी अकरा वाजल्यापासून याच ठिकाणी दिसून येतात आहे. मोठ्या संख्येने ही संपूर्ण जी जनता आहे ती रस्त्यावरती आजही दिसून येते. या संपूर्ण ठिकाणी हे जे आंदोलक आहेत ते मागण्यांसाठी आजही ठाम आहेत. न्याय मिळवण्यासाठी ते खरं तर रस्त्यावरती ठाण मांडून बसलेले आहेत. दुपारी अकरा वाजल्यापासून हे संपूर्ण जे आंदोलन आहे ते सुरू आहे. आता रात्रीचे एक वाजलेत आणि एक वाजताही हे आंदोलन सुरू आहे. याच ठिकाणी आता संदीप गिल आलेले आहेत. ते खरं तर नागरिकांशी बातचीत करतात आहे. नागरिकांशी बातचीत केल्यानंतर काय होतंय हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तुषार झरेकर, pudhari news, Manchar, Pune.